जय शिवशंकर, जय भोलेनाथ. आता आज श्रावणी तिसरा सोमवार, त्यानिमित्त आपण आलेलो आहेत कुरवंडे या गावात. चला आपण आता महादेवाचं प्रथम दर्शन घेऊया. महाराज. थांबू. आपण आता कुरवंडे गावात आलेलो आहेत. हर महादेवाचं हे 100 वर्ष जुनं मंदिर आहे. काशी विश्वनाथमध्ये आणि त्र्यंबकेश्वरमध्ये जे शिवशंकराच्या मस्तकी तिसरा डोळा त्रिनेत्र आहे, तेच याही मंदिरामध्ये आपल्याला बघायला भेटेल. आता जास्त हार वगैरे लावले असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला मी दाखवू शकत नाही, परंतु या ठिकाणीही शिवलिंगाला तिसरे नेत्र आहे. तर आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन हर हर महादेवाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यावं. जय.